नमस्कार मित्रांनो, मी विजय घोडे आणि आपण बघत आहात STAR BHARAT LIVE EXPRESS. आणि आता बातमी आहे पावसासंदर्भात. महाराष्ट्रात सोमवारी बहुतांश भागात मुसळधार पाऊस झाला असून त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. या संदर्भातील काही दृश्य आपल्याला अकोला जिल्ह्यातील तेल्हारा पंचायत समितीमध्ये बघायला मिळाले. पंचायत समिती तेल्हारा येथील आवक जावक विभागातील छताला छिद्र पडले असल्याने व पावसाचा जोर अतितीव्र असल्याने पाऊस सरळ आतमध्ये शिरला व त्यामुळे कर्मचाऱ्यांना अडचण निर्माण झाली. विद्युत उपकरण व संगणकावर पाणी पडत असल्याने कर्मचाऱ्यांना प्लास्टिकच्या मदतीने संगणक झाकावे लागले. पाऊस सतत चालू असल्याने क महिला कर्मचाऱ्यांना सुद्धा काम बंद करावे लागले. पावसामुळे हे काम पूर्ण होऊ शकत नाही हे लक्षात आल्यावर कर्मचाऱ्यांमध्ये नाराजीचे चित्र बघायला मिळाले. ही तर पावसाची सुरुवात आहे, आणखीन बराच काळ पाऊस बाकी असल्यामुळे कर्मचाऱ्यांना होणाऱ्या त्रासापासून मुक्तता मिळण्याकरिता संबंधित अधिकाऱ्यांनी सदर बाबीकडे लक्ष देण्याची गरज आहे. तूर्तास इतकंच. नमस्कार. अशाच नवनवीन घडामोडी व बातम्या जाणून घेण्याकरिता आमच्या STAR BHARAT LIVE EXPRESS या वृत्त चॅनलला सबस्क्राईब.